नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चपातीवरती बेसनचं मिश्रण टाकून अतिशय भन्नाट आणि पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत, जी की तुम्ही यापूर्वी कधीही बनवली नसेल. चला तर मग याचा आपल्याला काय बनवायचं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. रेसिपी झटपट होणारी आहे, पौष्टिक आहे, अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होणारी आहे. चला मग आपण जरासुद्धा वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. सर्वप्रथम इथे आपल्याला एक छोटी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करत पाणी घालायचे आणि याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी घालू नका, नाहीतर यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे जशी जशी गरज पडेल तसं तसं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण आपल्याला जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळही नाही, मीडियम अशा स्वरूपाचं बनवून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे मिश्रण छान एकसारखं होईल आणि यामध्ये अजिबात गाठी किंवा गुठळी राहणार नाही. पहा इथे आपलं या स्वरूपाचं मिश्रण तयार होते. आता यामध्ये आणखीन पाणी घालूया आणि मिक्स करून घेऊया. तर जास्तसुद्धा आपल्याला हे मिश्रण घट्ट ठेवायचं नाही, जरासं पातळसर स्वरूपाचं म्हणजे फ्लो कन्सिस्टन्सी होईल अशा स्वरूपाचं बनवून घ्यायचं आहे. सरसरीत म्हणू शकतो आपण. आणखीन थोडंसं पाणी घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाहू शकता आपलं इथे या स्वरूपाचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी अशी जराशी सरसरीत आहे. बेसनचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे पहा, एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि याची चपाती लाटून घ्यायची आहे. कोरड्या पिठामध्ये बुडवून घेऊया आणि गोल पातळसर अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर याला तेल लावून घडी करून लाटण्याची काही गरज नाही, अगदी साधी सिंपल प्लेन चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. छान एकसारखी सगळीकडून चपाती लाटायची आहे. कधी कधी आपल्याकडे थोडीफार कणिक शिल्लक राहते, तर त्यावेळेस तुम्ही छोट्या मोठ्या भुकेसाठी हा भन्नाट पदार्थ बनवू शकता. अतिशय झटपट तयार होतो. बऱ्याच वेळा मग मुले आपल्याला काही ना काही खायला मागत असतात, तेव्हा त्यांना बाहेरचं अनहेल्दी देण्यापेक्षा तुम्ही घरीच हा पौष्टिक पदार्थ बनवू शकता. जर कणिक नसेल किंवा तुमच्याकडे जर शिल्लक राहिलेली चपाती असेल तर त्यापासून सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. पहा इथे आपण छान एकसारखी पातळसर अशी चपाती लाटून घेतलेली आहे. बघू शकता इतकी पातळ आपण ही चपाती लाटलेली आहे. आता आपण जे बेसनचं मिश्रण बनवून घेतलं होतं ना, यामध्ये काही भाज्या घालायच्या आहेत, जसे की बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घालूयात. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये आणखीन काही भाज्या घालू शकता ज्या तुम्हाला आवडतात त्या. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही कोबी, गाजर, बीट काहीही घालू शकता, ज्या भाज्या तुम्हाला आवडतात त्या. बघा इथे आपलं अगदी व्यवस्थित असं हे बेसनचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता लगेचच गॅसवरती पॅन गरम करायला ठेवायचा आहे आणि पॅन गरम झाला की याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे.
संपूर्ण पॅनला व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण जी लाटून घेतलेली चपाती होती ती यावरती टाकूया आणि चपाती भाजून घ्यायची आहे. तर याची एक बाजू आहे ना ती व्यवस्थित अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर वरच्या बाजूने थोडंसं तेल लावून घेऊया. आता बघू शकता चपातीवरती असे बुडबुडे आलेत, लगेचच चपाती आपण पलटवून घेऊया आणि याची ही तेल लावलेली बाजू आहे ती अगदी व्यवस्थित अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. हलकंसं असं प्रेस करून घेऊया म्हणजे चपाती पटकन अशी भाजली जाईल. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. म्हणजेच मला सुद्धा समजेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात आणि व्हिडिओच्या शेवटी मला तुमचे आभार नक्कीच मानता येतील. पहा, आता आपण चपाती पलटवून घेतलेली आहे. याची खालची बाजू आहे ना अगदी व्यवस्थित अशी भाजली गेलेली आहे. आता यावरती आपण जे बेसनचं मिश्रण बनवून घेतलं होतं ना ते चपातीवरती घालायचं आहे. संपूर्ण बेसनचं मिश्रण आपण चपातीवरती टाकूयात आणि इथे ना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, जेणेकरून चपाती खालून करपणार नाही. गॅसची फ्लेम लो ठेवूयात आणि आता हे बेसन आपल्याला संपूर्ण चपातीवरती पसरवून घ्यायचं आहे. चमच्याच्या मदतीने आपण याला पसरवून घेऊया आणि संपूर्ण चपातीला हे बेसनचं मिश्रण लावून घेऊया. तर इथे तुम्हाला अंदाज आलाच असेल की आपण काय बनवतो आहे. अगदी बरोबर ओळखलं तुम्ही की आज आपण इथे बनवतोय बेसनचा पराठा किंवा तुम्ही याला पिझ्झासुद्धा म्हणू शकता, का ते पुढे तुम्हाला समजेलच. संपूर्ण बेसन आपण चपातीला व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे, पाहू शकता. सर्व चपातीवरती बेसनचं मिश्रण व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. तर ही रेसिपी अतिशय झटपट होते, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. हवं तेव्हा तुम्ही बनवून खाऊ शकता आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये हा पदार्थ तयार होतो. लहान मुलेसुद्धा अतिशय आवडीने खातील बघा असा हा पदार्थ आहे. एकदा जरी तुम्ही त्यांना बनवून दिला ना तर पुन्हा पुन्हा तुम्हाला बनवायला सांगतील, इतकी अप्रतिम रेसिपी आहे. आता पहा, आपल्याला हा पराठा पलटवून घ्यायचा आहे. बेसन टाकलेली बाजू आहे ना ती व्यवस्थित अशी कोरडी झाली की वरच्या बाजूने थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याला पलटी करून घ्यायचं आहे. आणि ही बेसन लावलेली बाजू आहे ती व्यवस्थित अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. मध्यम गॅसवरतीच भाजून घेऊया, जेणेकरून ही बेसन टाकलेली बाजू अगदी व्यवस्थित अशी भाजली जाईल आणि जरासुद्धा कच्ची राहणार नाही. वरच्या बाजूने हलकंसं असं प्रेस करून आपण याला भाजून घेऊया. आता आपण याला पलटवून पाहूया. पाहू शकता आपण बेसन टाकलेली जी बाजू होती ती अगदी व्यवस्थित अशी भाजली गेलेली आहे, अजिबात कुठेही कच्ची राहिलेली नाही. आता काय करायचं आहे, आपल्याला एक चीजचा क्यूब घ्यायचा आहे आणि यावरती चीज किसून घालायचं आहे. तुमच्याकडे जर असं चीजचं क्यूब नसेल किंवा चीजच्या स्लाईस असेल तर त्यासुद्धा तुम्ही यावरती कट करून टाकू शकता. चीज घातल्यामुळे याची चव आणखीनच वाढते आणि लहान मुलांनासुद्धा चीज खूप आवडते, त्यामुळे यामध्ये जरूर चीज वापरा.
चीज नसेल तर तुम्ही इथे तूप किंवा बटरसुद्धा यावरती लावू शकता. पहा, संपूर्ण चपातीवरती आपल्याला हा चीज किसून घालायचा आहे. आणि आता गॅस बारीक करायचा आणि चीज व्यवस्थित असं मेल्ट करून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे चीज अगदी व्यवस्थित असं मेल्ट झालेलं आहे आणि हा पराठा किंवा पिझ्झा म्हणू शकता खालच्या बाजूने छान खरपूस भाजून घेतलेला आहे. पाहू शकता खालच्या बाजूने अगदी व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे. गॅस बारीक ठेवायचा जेणेकरून चपाती खालून करपत नाही, कारण पॅनला ना पटकन अशी भरपूर हीट लागते, त्यामुळे चपाती करपण्याची शक्यता असते. त्यामुळे गॅस नेहमी लोच ठेवायचा आहे. पहा इथे आपला मस्त असा हा बेसनचा पराठा तुम्ही याला म्हणू शकता किंवा पिझ्झा म्हणू शकता, कारण हे दिसायला सुद्धा पिझ्झाप्रमाणेच दिसत आहे आणि चवीला सुद्धा तसंच लागतो. आता पिझ्झा कटरच्या मदतीने आपण याला कट करून घेऊया. तुम्ही या रेसिपीला काय नाव सुचवाल ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता छान जसं पिझ्झा असतो ना त्याप्रमाणे आपण याला कट करून घेऊया, म्हणजे आपल्याला हे खाताना सुद्धा अगदी सोपं पडेल. गरमागरम असं सर्व करून घ्यायचं म्हणजे खूप भन्नाट लागतो. हा पराठा तुम्ही टोमॅटो सॉससोबत सर्व करू शकता. एकदा तरी नक्की बनवून पहा. लहान मुलांना तुम्ही बनवून द्या, बघा बाहेरचं नंतर ते पिझ्झा बर्गर तुम्हाला कधीच मागणार नाही आणि नेहमीच तुम्हाला ही रेसिपी बनवायला सांगतील. इतक्या भन्नाट चवीची ही रेसिपी आहे आणि झटपटसुद्धा तयार होणारी आहे. तुम्हाला आपली आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि आताच आपल्या घरगुती भोजन या मराठमोळा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. आणि आपल्या चॅनलवरती अशा भरपूर अशा युनिक रेसिपीज मी ऑलरेडी शेअर केलेल्या आहेत, त्यासुद्धा एकदा नक्की चेक करा. मला खात्री आहे तुम्हाला आपल्या सर्व रेसिपीज जरूर आवडतील. चला मग मंडळी, आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.